नमस्कार मित्रांनो, मी AISHWARYA AMRUTKAR तुमचं सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. बघा मित्रांनो, आपण आज जो टॉपिक घेणार आहोत त्या टॉपिकचं नाव आहे अतिसंभाव्य प्रश्न गणित आणि बुद्धिमत्ताचे. अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे आपण दोघं काय मित्रांनो अतिसंभाव्य प्रश्न बघणार आहोत. रोज आपलं काय मित्रांनो लाईव्ह लेक्चर असणार आहे. लाईव्ह लेक्चरची नोटिफिकेशन यायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आपल्या चॅनलला काय करायचं मित्रांनो सबस्क्राईब करून घ्यायचंय. हम्म बघा आपली इंस्टाग्रामला आयडी मित्रांनो अमृतकर नाईन्टी सिक्स म्हणून, त्या इंस्टाग्रामच्या आयडी वरती काय मित्रांनो आपण शॉर्ट व्हिडिओ, जसं की आपण एखादा क्वेश्चन जे शॉर्ट ट्रिकने कसा सॉल्व्ह करत असतो तर त्या शॉर्ट ट्रिक तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यासाठी आपण काय इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, म्हणून तुम्हाला इंस्टाग्रामला पण काय करायचं आहे, फॉलो करायचं आहे. तसंच बघा आपली टेलिग्रामला देखील आयडी आहे Suhas Sir Maths म्हणून, तिथे काय आपण लाईव्ह लेक्चरचे लिंक्स, डेली क्वेश्चन्स आपण असं काही टाकत असतो. ते क्वेश्चन टाकल्याने तुमची काय होत असते मित्रांनो, प्रॅक्टिस होत असते. म्हणून त्यासाठी आपण टेलिग्रामला काय रोज क्वेश्चन टाकत असतो, म्हणून तुम्हाला आपण टेलिग्रामला काय करायचंय, जॉईन करायचंय. तसंच बघा नेक्स्ट आपलं युट्यूबला देखील चॅनल आहे Suhas Sir Maths म्हणून, तिथे काय मित्रांनो आपण रोज लेक्चर्स घेत असतो. लेक्चरचे नोटिफिकेशन यायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला काय टेली युट्यूबला काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय. तसंच बघा आपलं प्ले स्टोरला देखील ॲप आहे Suhas Sir Maths म्हणून. बघा तिथे आपला काय मित्रांनो रेकॉर्डेड कोर्स आहे मॅथ्सचा आणि रिझनिंगचा. तुम्हाला कोणत्याही परीक्षेसाठी कोर्स पाहिजे असेल तुम्ही नक्की आपल्या चॅनल ॲपला सबस्क्राईब आपल्या ॲपला काय मित्रांनो डाउनलोड करा आणि कोर्स काय परचेस करा. आपला कोर्स पूर्ण काय मित्रांनो झिरो पासून काय रेकॉर्ड केलेला आहे. जर ॲप विषयी माहिती पाहिजे असेल तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. बघा सत्तर वीस बावीस एकोणपन्नास पंच्याऐंशी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ॲप विषयी माहिती विचारू शकतात. हम्म समजलंय? जायचं पुढे. बघा आपला अतिसंभाव्य प्रश्नांमधला आजचा पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे बघा, सरासरीवरती दिलेला आहे. कशावरती दिलेला आहे? सरासरी. एका वर्गातील पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे सरासरी वय सात वर्ष आहे. त्यामध्ये शिक्षकाचे वय वय मिळवल्यास त्यांचे सरासरी वय सात पॉईंट पाच वर्ष होते, तर शिक्षकाचे वय किती? ऑप्शन दिलाय चाळीस, पंचेचाळीस, पन्नास आणि पंचावन्न. बघा आपला सरासरीचा फॉर्म्युला काय मित्रांनो, एक्स is equal to जुनी सरासरी जुनी सरासरी प्लस नवीन सरासरी नवीन सरासरी इंटू सरासरी मधली सरासरी मधला वाढ, सरासरीमध्ये वाढ.
आपला काय फॉर्म्युला आहे बघा. जुनी सरासरी आपल्याला किती दिलेली आहे इथे? सात वर्ष दिलेली आहे. किती दिलेली आहे? जुनी सरासरी सात वर्ष दिलेली, अधिक नवीन सरासरी. बघा एका वर्गातील पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? पंच्याहत्तर. त्यात काय, त्यामध्ये शिक्षकाचे वय मिळेल, म्हणजे त्याच्यामध्ये शिक्षक काय आपल्याला ऍड करायचं आहे. पंच्याहत्तर अधिक शिक्षक ऍड केला तर किती झाले? शहात्तर. म्हणजे आपल्याला नवीन सरासरी किती मिळालेली आहे? शहात्तर इंटू नंतर काय सांगितलंय? सरासरीमध्ये वाढ. काय सांगितलंय? सरासरीमधले वाढ किती दिसतोय बघा, सात पॉईंट पाच ते दिसतोय. म्हणजे आपल्याला पहिली जुनी सरासरी किती होती? सात होती. म्हणजे काय पाच म्हणजे काय अर्धा टक्का म्हणजे काय मित्रांनो वाढलेला आहे. जसं की एक रुपया हा एक रुपयामध्ये आपण जर पन्नास पन्नास पैसे केले तर तेव्हा आपला काय एक रुपया तयार होतो. तसं तिथे आपण बघा सात पॉईंट पाच म्हणजे काय पाच अर्धा टक्का काय तिथे वाढलेले, म्हणून इथे काय घेतलं आपण शून्य पॉईंट पाच घेतला. काय घेतला? शून्य पॉईंट पाच टक्क्याने वाढलेली. हम्म नंतर यांचा काय करायचं आहे? गुणाकार सात अधिक सात काय ऍज it is घेतला. हम्म बघा सात सक पाच सक तीस, शून्य घेतला, तीन काय हच्चाल दिला, पाच साती पस्तीस, पस्तीस आणि तीन झाले अडोतीस आलंय. आणि इथे काय मित्रांनो एका घरानंतर काय दिसतोय? पॉइंट दिसतोय. काय दिसतोय? एका घरानंतर पॉइंट, म्हणून आलेल्या आन्सरला आपण काय आपण एका घरानंतर काय दिलेला आहे? पॉइंट दिलेला आहे. हम्म मग बघा नंतर काय सात अधिक अडोतीस केले तर किती होणार आहे? पंचेचाळीस. किती झाले? पंचेचाळीस. म्हणजे त्या शिक्षकाचे वय आपल्याला किती मिळालेले मित्रांनो? पंचेचाळीस वर्ष. ऑप्शन नंबर दोन. आपल्याला काय केलं तर त्या शिक्षकाचे वय किती, तर त्या शिक्षकाचे वय होते पंचेचाळीस वर्ष. हम्म जायचं पुढे बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला. एका क्रिकेट खेळाडूची दहा सामन्यातील धावाची सरासरी शंभर आहे. जर तो अकरावा सामना खेळला तर धावाची सरासरी पाचने वाढते, तर त्याने शेवटच्या सामन्यात किती धावा केल्या? एकशे पंचवीस, एकशे पन्नास, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचावन्न. सेम क्वेश्चन आहे बघा मित्रांनो, सरासरीवरती आपण जसा मागचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तसाच सॉल्व्ह करायचा आहे. बघा एक्स is equal to जुनी सरासरी जुनी सरासरी प्लस नवीन सरासरी नवीन सरासरी इंटू सरासरीमध्ये वाढ.
सरासरी मधला वाढ आपल्याला इथे लिहायचा आहे. हम्म बघा जुनी सरासरी किती दिलेली आपल्याला तिथे? शंभर. किती दिलेली आपल्याला जुनी सरासरी? शंभर. नवीन सरासरी आपल्याला काढायची. बघा एका क्रिकेट खेळाडूची दहा सामन्यातील आणि त्याने परत तो काय अकरावा सामना खेळला, मग दहा अधिक एक केला तर किती नवीन सरासरी आपल्याला काय मिळालेली आहे? अकरा मिळालेली आहे. इंटू सरासरीमध्ये वाढ. बघा सरासरी काय इथे पाच ने वाढते. कितीने वाढते सरासरी? पाच ने वाढते. म्हणून ते काय घेतलं आपण? पाच घेतला. आलंय. नंतर त्या दोघांचा काय केला गुणाकार, शंभर अधिक अकरा पाचा पंचावन्न आलंय. नंतर शंभर अधिक पंचावन्न केले तर किती झाले? एकशे पंचावन्न. हा की नाही एकदम सोपं. तर त्याने शेवटच्या सामन्यात किती धावा केल्या? तर त्याने शेवटच्या सामन्यात एकशे पंचावन्न धावा केल्या. किती सामना किती धावा केल्या? एकशे पंचावन्न धावा केल्या. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिसतो आपल्याला नळ आणि टाकीवरती. अ आणि ब या दोन नळांनी एक पाण्याची टाकी अनुक्रमे सहा तासात व बारा तासात भरते. जर दोन्हीही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? काय सांगितलंय? ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल. बघा आपला फॉर्म्युला काय आहे? T is equal to A plus A into B, A plus B. जर आपल्याला टाकी भरायची असेल, काय मित्रांनो, जर आपल्याला टाकी भरायची असेल तेव्हा इथे काय घ्यायचा? प्लस घ्यायचा. आणि जेव्हा टाकी रिकामी होत असेल तेव्हा तिथे काय घ्यायचं आहे? मायनस घ्यायचा आहे. फॉर्म्युला सेम. जेव्हा बघा A into B, B minus A. जेव्हा टाकी भरायची असेल भरायची असेल तेव्हा हा फॉर्म्युला घ्यायचा आणि रिकामी करा रिकामी करायची रिकामी होत असेल तेव्हा काय हा फॉर्म्युला घ्यायचा. फक्त फॉर्म्युला सेम आहे. भरायची असेल तेव्हा प्लस आणि रिकामी करायची असेल तेव्हा मायनस. हम्म आता आपण इथं काय सांगितलंय? भरण्यास सांगितलंय. काय सांगितलंय? टाकी भरण्यास किती वेळ लागेल. बघा एक किती दिलेला आहे आपल्याला? सहा इंटू बारा, करेक्ट, सहा अधिक बारा. फॉर्म्युल्यामध्ये काय आपण किमती टाकून घेतला. ए काय होता? सहा. बी किती दिलेला होता आपल्याला? बारा. नंतर बघा परत इथे ए किती दिला होता? सहा आणि अधिक बारा, करेक्ट. यांची काय केलं आधी आपण सहा गुणिला बारा, बारा अधिक सहा केले अठरा आलंय. नंतर बघा याला भाग जातोय, सहा एक सहा, सात त्रिक अठरा आलंय. काय उरलेलं आहे? बारा भागीला तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, काय चार, किती चार तास लागणार आहेत. किती तास लागणार आहेत? तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागणार आहे? तर ती रिकामी टाकी भरण्यास आपल्याला मित्रांनो चार तास एवढा वेळ लागणार आहे. समजलंय? परत एकदा सांगते बघा, अ आणि ब या दोन नळांनी पाण्याची टाकी अनुक्रमे सहा तासात व बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? बघा दोन्ही नळ जर एकत्र चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? A into B upon A plus B. आपल्याला टाकी भरायची म्हणून ते काय घेतलं आपण? प्लस घेतला. ए ची किंमत काय होती? सहा. बी ची किंमत काय होती? बारा. बघा परत खाली तेच ए ए प्लस सी, ए ची किंमत होती सहा, बी ची किंमत होती बारा. त्या दोघांची काय केली? बारा अधिक सहा बेरीज केली, अठरा झाली. नंतर आपण सहा गुणिला बारा यांनी काय भाग दिला, सहा एक सहा, सात त्रिक अठरा, काय उरला होता? बारा भागीला तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा. तर काय आन्सर आलं? तर चार तास आपला आन्सर आलेला आहे. रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागणार आहे? चार तास एवढा वेळ लागणार आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते व त्या व त्या टाकीस एक छिद्र असल्यास पूर्ण भरलेली टाकी चार तासात रिकामी होते, तर ती टाकी किती तासात रिकामी होईल? बघा आता इथे काय सांगितलंय, रिकामी होईल म्हणजे इथे आपल्याला काय करायचं मित्रांनो, मायनस करायचंय. बघा T is equal to A into B, B minus A. आधीच्या क्वेश्चन मध्ये आपण ते काय घेतलं होतं? प्लस घेतला होता. का बरं? तर ते ती टाकी आपल्याला भरायची होती. आता इथे टाकी काय रिकामी होते, तो एक ड्रम आहे, त्या ड्रम मध्ये एक टाकी आहे, त्या टाकीला काय छिद्र पडलेला आहे, तर मग ती भरलेली टाकी किती तासात रिकामी होणार आहे ते आपल्याला काढायचंय. बघा एक दिलेला आपल्याला सहा तास इंटू चार, करेक्ट, सहा मायनस चार. बघा सहा गुणिला चार, सहा मधून चार गेले किती उरले? दोन. बे एक बे, बे त्रिक सहा आलंय. तीन आहे तीन, काय उरलं आहे? तीन गुणिला चार, तीन चौक बारा. काय आन्सर आलेला आहे? बारा, ऑप्शन नंबर तीन. तर ती टाकी रिकामी होण्यास बारा तास लागणार आहेत. किती तास लागणार आहेत मित्रांनो? बारा तास लागणार आहेत. समजलंय? जायचं पुढे.
बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय, अठरा पेनाची किंमत दोनशे सत्तर रुपये आहे तर पंधरा पेनांची किंमत किती? बघा अठरा पेनची किंमत दिलेली आपल्याला दोनशे सत्तर रुपये, तर आपल्याला पंधरा पेनची किंमत किती आहे ते आपल्याला काढायचंय. बघा अठरा पेनची किंमत किती आहे मित्रांनो? दोनशे सत्तर, तर आपल्याला पंधरा पेनची किंमत काढायची. Is equal to इथे आपण एक्स मानू. त्यांचा काय करायचं मित्रांनो? तिरकस गुणाकार करायचा. काय करायचा? तिरकस गुणाकार. बघा अठरा गुणिला एक्स is equal to दोनशे सत्तर गुणिला पंधरा आलंय. कसली किंमत काढायची आपल्याला? एक्स ची किंमत काढायची. अठरा आता इकडे काय मित्रांनो गुणिला आहे, तो इकडे त्यांना काय होणार आहे? भागीला होणार आहे. बघा दोनशे सत्तर गुणिला पंधरा भागीला अठरा, एक्स ची किंमत आपल्याला काढायची. बघा अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, सत्तावीस मधून अठरा काय केले आपण? मायनस केले तर किती उरले? नऊ. नऊ आणि हा शून्य काय झाला? नव्वद. अठरा पंचे नव्वद आलंय. काय उरलेलं आहे? पंधरा गुणिला पाच. काय उरलेलं आहे? पंधरा गुणिला पाच आलंय. सॉरी, इथे नाही का पंधरा घ्यायला बघा, तेच म्हटलं काय चुकलं, इथे पंधरा, इथे पण पंधरा, ते चुकून पाच लिहिला गेला. हा पंधरा गुणिला पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, पाच घेतला सात हच्चा दिला, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि सात किती झाले मित्रांनो? बावीस. तर पंधरा पेनची किंमत किती आहे? दोनशे पंचवीस रुपये आहे. किती आहे? पंधरा पेन किती रुपयाला मिळणार आहे आपल्याला? दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहेत. अठरा पेन कितीला होते? दोनशे सत्तर रुपयाला होते. त्यामुळे पंधरा पेन कितीला आहे ते आपल्याला विचारलं होतं. बघा अठरा पेन दोनशे सत्तर रुपयाला, पंधरा पेन बरोबर आपण काय एक्स मानला, त्यांचा काय तिरकस गुणाकार केला. अठरा गुणिला एक्स is equal to दोनशे सत्तर गुणिला पंधरा. अठरा इकडे काय होता? गुणिला होता, तो इकडे त्यांना काय झाला? भागीला झाला. दोनशे सत्तर गुणिला पंधरा भागीला अठरा. या अठरा आणि या दोनशे सत्तरला काय भाग दिला. अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, सत्तावीस मधून अठरा मायनस केले किती उरले? नऊ. नऊ आणि हा शून्य काय झाला? नव्वद. अठरा पंचे नव्वद. मग काय होतं? पंधरा गुणिला पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, पाच घेतला सात हच्चा दिला, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि ते उरलेले सात बावीस. मग पंधरा पेनची किंमत किती होती मित्रांनो? दोनशे पंचवीस रुपयाला आपल्याला पंधरा पेन घ्यायला आपल्याला किती पैसे लागणार आहेत? दोनशे पंचवीस रुपये लागणार आहेत. समजलंय? जायचं पुढे.
बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, सेम टाईप वरती मित्रांनो, जसं आपण मागचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तसाच सॉल्व्ह करायचा आहे. याचं आन्सर काय येणार आहे ते तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा क्वेश्चन तुम्हाला काय होमवर्कला दिलेला आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून बारा मीटर चालतो, तेथून पुन्हा उत्तरेकडे अठरा मीटर चालतो, तर तो मूळ स्थानापासून किती मीटर अंतरावर असेल? तेरा, सतरा, पंचवीस, तीस. हा क्वेश्चन आहे मित्रांनो आपला रिझनिंग मधला दिशा ज्ञानवरती. कोणत्या दिशा ज्ञानवरती? बघा एक मुलगा त्याच्या घरापासून, बघा इथे आपण त्याचं घर समजू, घरापासून दक्षिणेकडे किती गेलेला आहे? दक्षिण दिशा आपली आहे खाली, किती? तेवीस मीटर गेलेला आहे. किती? तेवीस मीटर जातो. तेथून तो पूर्वेकडे वळून बारा मीटर चालतो. पूर्व दिशा कुठे आपली? इकडे. किती? पूर्वेकडे जाऊन बारा मीटर चालतो. तेथून पुन्हा उत्तरेकडे अठरा मीटर चालतो. तेथून तो परत उत्तरेकडे जातो, किती जातो? अठरा मीटर जातो. किती? अठरा मीटर चालत जातो. तर तो मूळ स्थानापासून किती मीटर अंतरावर आहे? हा टाईप कोणता दिसतोय मित्रांनो तुम्हाला? पायथागोरस दिसतोय. कोणता दिसतोय? पायथागोरस फॉर्म्युलाने आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. बघा ए बी सी आलाय. बघा आपला फॉर्म्युला काय आहे? ए सी वर्ग is equal to A B वर्ग प्लस बी सी वर्ग. कसली किंमत काढायची आपल्याला? या ए सी ची किंमत काढायची. बघा या बी सी ची किंमत खाली काय आहे? बारा, म्हणजे इथे पण काय येणार आहे? बारा. हम्म आता हे पूर्ण टोटल अंतर किती मित्रांनो? तेवीस. किती हे पूर्ण अंतर? तेवीस. इकडचं अंतर किती आहे? अठरा. मग तेवीस मधून जर आपण अठरा मायनस केले म्हणजे इथलं अंतर किती येणार आहे? पाच येणार आहे. किती येणार आहे? पाच मीटर एवढं येणार आहे. बघा ए बी ची किंमत आहे पाचाचा वर्ग अधिक बी सी ची किंमत आहे बाराचा वर्ग. आलंय पाचाचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस केले तर किती झाले? एकशे एकोणसत्तर. किती झाले? एकशे एकोणसत्तर. एकशे एकोणसत्तर हा काय तेराचा वर्ग आहे. कशाचा वर्ग आहे? तेराचा. म्हणजे या ए ए आणि सी चं अंतर किती आलं मित्रांनो? तेरा मीटर एवढं आलं. किती आलेलं आहे? तेरा मीटर एवढं आलेलं आहे. हम्म जायचं पुढे.
बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आपल्याला, जर आग्नेय दिशेस पूर्व म्हटले, ईशान्य दिशेस उत्तर म्हटले तर याचप्रमाणे पुढे दिशा पुढे दक्षिण दिशेस काय म्हटले जाईल? बघा काय विचारलंय, तर दक्षिण दिशेस काय म्हटले जाईल. आपल्या दिशा पाठ असणं गरजेचं आहे. वरची दिशा असते उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. बघा कलर चेंज करते. काय सांगितलंय, जर आग्नेय दिशेस पूर्व म्हटले, आग्नेय दिशेला कोणती दिशा म्हटलेलं आहे? पूर्व दिशा म्हटलेलं आहे. ईशान्य दिशेस उत्तर म्हटले, ईशान्य दिशेला कोणती दिशा म्हटलेलं आहे? उत्तर. तर दक्षिण दिशेस काय म्हटले जाईल? बघा एक दिशा काय दिसते? पुढे दिसते. उत्तर दिशा, ईशान्येला काय म्हटलेलं आहे? उत्तर. म्हणजे आणि पूर्व आग्नेयला काय येणार आहे? ईशान्य. काय येणार आहे आग्नेयला? ईशान्य. नंतर आग्नेयला आलं ईशान्य, दक्षिणेला येणार आहे आग्नेय, दक्षिणेला येणार आहे आग्नेय, नैऋत्यला येणार आहे दक्षिण, पश्चिमला येणार आहे नैऋत्य, वायव्येला येणार आहे पश्चिम आणि उत्तरला येणार आहे वायव्य. आलंय. नंतर आपल्याला काय विचारलं, दक्षिण दिशेस काय म्हटले जाईल? तर दक्षिण दिशेस आपल्याला कोणती दिशा दिसते? आग्नेय दिशा म्हटले जाईल. काय म्हटले जाईल? आग्नेय दिशा. ऑप्शन नंबर एक को लॉक किया जाए. एकदम सोपा क्वेश्चन आहे मित्रांनो, फक्त दिशा पाठ असणं गरजेचं आहे. आधी जे सांगितलं होतं ते आपण काय टाकून घेतलं. नंतर आपल्याला विचारलं दक्षिण दिशेस काय म्हटले आहे, तर बघा पुढे एक दिशा काय पुढे दिसते. हम्म बघा तर तिथे दक्षिण हा इकडे काय आग्नेय, म्हणजे ती आग्नेय दिशा काय इकडे आलेली आहे, म्हणजे दक्षिण दिशेस काय म्हणणार आहे? आग्नेय दिशा असे म्हणणार आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय, आज रविवार आहे तर परवा नंतर एकोणतीसव्या दिवशी कोणता वार येईल? काय सांगितलंय? एकोणतीसव्या दिवशी कोणता वार येईल? बघा आज आज काय आहे? रविवार दिलेला आहे. उद्या उद्या काय असेल? सोमवार. उद्या परवा नंतर सांगितलंय ना, परवा काय वार असेल? मंगळवार. परवा कोणता वार असेल? मंगळवार. हम्म तर एकोणतीसव्या दिवशी कोणता वार असेल? बघा आपला आठवडा किती दिवसाचा असतो मित्रांनो? सात दिवसाचा असतो. किती दिवसाचा असतो? सात दिवसाचा. म्हणून एकोणतीस भागीला काय घेतलं आपण?
सात घेतलं. काय घेतलं? एकोणतीस भागीला सात. तर साताच्या पाढ्यात एकोणतीस येतो का? नाही. एकोणतीस पेक्षा लहान संख्या काय येते? अठ्ठावीस. सात चौक अठ्ठावीस. किती? सात चौक अठ्ठावीस. आता किती उरलेला आहे? एक. एकोणतीस मधून अठ्ठावीस मायनस केले, किती उरलेला होता? एक. जो उरलेला होता तो काय इथे बाजूला घेतला आणि ह्या खालचा सात काय मित्रांनो ऍज it is घेतला. हम्म आता काय उरलेला होता? एक. मग परवा नंतर एकोणतीसव्या दिवशी कोणता वार येणार आहे? मग परवा कोणता वार होता? मंगळवार. कोणता वार होता परवा? मंगळवार. मंगळवार मध्ये काय करायचं मित्रांनो? जे उरलेलं आहे, काय उरलेलं इथे? एक. म्हणजे इथे एक वार काय करायचा आहे? ऍड करायचा आहे. मंगळ अधिक एक केला तर मग काय येणार आहे? बुधवार. तर एकोणतीसव्या दिवशी कोणता वार आलेला आहे आपल्याला? बुधवार हा वार आलेला आहे. हम्म समजलंय? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आपल्याला. गौरीचा जन्म शुक्रवार दिनांक दहा सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी झाला, तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? वार दिलेला आहे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. हा क्वेश्चन आहे आपला कॅलेंडर या टॉपिक वरती. काय मित्रांनो? कॅलेंडर. बघा गौरीचा जन्म शुक्रवार दिनांक दहा सप्टेंबरला झालेला आहे. कधी? दहा सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव. वार होता शुक्रवार. कोणता वार होता? शुक्रवार. आणि हा काय जन्मदिवस आहे. काय मित्रांनो? हा जन्मदिवस. आपल्याला तिसरा वाढदिवस विचारलेला आहे, कोणत्या वारी असेल? पहिला वाढदिवस, दुसरा वाढदिवस, तिसरा वाढदिवस. हा दहा सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव, दुसरा वाढदिवस दहा सप्टेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव, तिसरा वाढदिवस दहा सप्टेंबर एकोणावीसशे शहाण्णव ला आला. हम्म तर याच्यामध्ये काय मित्रांनो लीप वर्ष असतं. काय असतं? लीप वर्ष असतं. ज्या संख्येला चाराने पूर्ण भाग जात असेल तर ते काय असेल आपलं लीप वर्ष असेल. बघा आता याचं लीप वर्ष कोणतं आहे? एकोणावीसशे शहाण्णव. शहाण्णव ला बघा चाराने पूर्ण भाग जातोय. हम्म चार चार दुने आठ, आठ आणि नऊ मधून आठ गेले एक उरला एक आणि हा सहा, सहा काय झाला? चार, चार चौक सोळा झालं. हा काय आपला लीप वर्ष आहे एकोणावीसशे शहाण्णव. आणि महिना कोणता मित्रांनो? सप्टेंबरचा. कोणता महिना आहे? सप्टेंबरचा महिना आहे. बघा आता इथे किती वार वाढणार आहे? एक वार. परत इथे पण काय? एक वार. शुक्रवार, शनिवार, शनिवार नंतर इथे येणार आहे रविवार. इथे किती वार वाढणार आहे? दोन वार. हा सप्टेंबर, तर हा सप्टेंबर पर्यंत काय मित्रांनो लीप वर्षाचा एकोणतीस फेब्रुवारी हा दिवस काय वाढत असतो. काय एक दिवस लीप वर्ष असेल तेव्हा काय एक दिवस आपला एक्स्ट्रा असतो, तो कोणता दिवस असतो? एकोणतीस फेब्रुवारी. म्हणून इथे काय दोन वार आपल्याला काय पुढे जायचं असतं. जेव्हा लीप वर्ष असेल तर तेव्हा काय दोन वाराने पुढे जायचं असेल आणि जेव्हा साधं वर्ष असेल तेव्हा काय एक वार आपल्याला पुढे जायचं असतं. आणि लीप वर्ष बघायचं आणि परत महिना पण बघायचा. हम्म आता हा सप्टेंबर, तर हा सप्टेंबर त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी हा महिना महिना येणार आहे आणि तो दिवस पण काय मित्रांनो येणार आहे. म्हणून ते काय दोन वार ऍड केले, रविवार, सोमवार आणि मंगळवार. काय वार आला? मंगळवार. म्हणजे तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी आलेला आहे? मंगळवारी आलेला आहे. कधी आलेला आहे? मंगळवारी. ऑप्शन नंबर दोन. कधी आलेला आहे? मंगळवारी आलेला आहे. समजलंय? चला, सेशन आवडलं असेल तर सेशनला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काय करायचंय? सबस्क्राईब करायचंय. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया उद्या. Bye bye, take care, thank you.